मस्त कुरकुरीत कापसासारखे शाबूचे पापड, एकही शाबूचा दाणा दाताखाली नाही येणार इतका कुरकुरीत पापड बनून तयार होतो. खूपच सोपी आणि साधी रेसिपी आहे. अगदी कमी वेळेत बनून तयार होतात आणि वर्षभर असेच कुरकुरीत पांढरे शुभ्र असे पापड राहतात.
हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
इथे मी एक मोठा बाऊल शाबू घेतला आहे. वजनी प्रमाणात 500 ग्रॅम आहे. एका भांड्यामध्ये शाबू एक बाऊल घेऊ. तुम्ही वाटीनीही शाबू मापून घेऊ शकता. शाबू स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घेतल्यावर ज्या बाऊलने शाबू घेतला त्याच बाऊलने एक बाऊल पाणी घ्यायचे. बऱ्याच वेळा काहींना प्रश्न पडतो, शाबू भिजवताना नेमके पाणी किती वापरायचे, तर एक वाटीला एक वाटी पाणी वापरायचे. तुम्ही खिचडी बनवण्यासाठीही असा शाबू भिजवू शकता. हे बघा, अर्धा इंच पाणी वरती राहिले पाहिजे. आता यावर झाकण झाकू आणि रात्रभर असेच ठेवून देते. दुसऱ्या दिवशी बघा, मस्त शाबू भिजला गेला आहे, अगदी मोकळा झाला आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी घालू. पापड बनवण्यासाठी ज्या बाऊलने शाबू घेतला त्यानेच 5 बाऊल पाणी घेतले. एक बाऊल आपण साईडला गरम करत ठेवू, जर पाणी एक्स्ट्रा लागले तर वापरण्यासाठी, कारण शाबू जुना नवीन यावर पाण्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. झाकण झाकून पाण्याला उकळी आणू. पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये 2 चमचे मीठ घालू. तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता यामध्ये लगेचच शाबू घालू. शाबू शिजवून घेऊया. एका पळीने असे हलवत राहू. शाबू घातल्याने पाण्याचे तापमान कमी होते. पाण्याला उकळी आणून घेऊया. झाकण झाकून घेऊया. 2 मिनिटांनंतर बघा उकळी आली आणि शाबूही थोडा ट्रान्सपरंट झाला आहे. हळूहळू शाबू गाढे होत जाते. असे मधून मधून पळीने हलवत राहायचे, ज्याने खाली तळाला शाबू लागणार नाही. असे अर्धवट झाकण झाकून शिजवून घेतले. हे बघा, शाबू दिसेनासा झाला आहे. आता यामध्ये जिरे 1 चमचा घालू.
आणि मिक्स करू. जर शाबू पापडमध्ये दिसला पाहिजे तर पाण्याचे प्रमाण कमी ठेवा. 5 ऐवजी 4 बाऊल पाणी तुम्ही वापरू शकता. जिरे घातल्याने कलर बदलतो, जिऱ्याचा कलर उतरतो यामध्ये. हे बघा, असा पिवळा कलर थोडासा येतो. आता शाबू शिजला आहे. यामध्ये खिसून घेतलेले 2 मीडियम आकाराचे बटाटे घालू. असा मोठा खीस घालायचा, पापडमध्ये मस्त फुलून दिसतात. बटाट्याचा खीस घातल्यावर 2 ते 3 मिनिटं असेच शिजवून घेऊ. जास्त बटाटे शिजवू नका, 2 मिनिटं फक्त उकळून घ्या. गॅस बंद करूया. 2 मिनिटांनंतर आपण उकळी काढून घेतली 2 मिनिटाची आणि गॅस बंद केला. आता हे जे शाबूचे मिश्रण आहे पापडाचे ते आपण थोडे थंड करून घेऊ. लगेचच पापड गरम गरम घालाल तर पसरले जातील आणि पेपरवर घातल्यावर पेपर वितळू लागेल. त्यामुळे पापडाचे मिश्रण थोडे थंड करून आणि मगच घालूया. एका प्लॅस्टिकच्या पेपरवर पापड घालू. इथे बघा, असे पळीच्या साहाय्याने घालून घ्यायचे. तुम्हाला जसे आवडतील तसे मोठे छोटे बनवून घ्या. सगळे पापड घालून झाले. आता 2 दिवस उन्हामध्ये ठेवू. 2 दिवसानंतर मस्त पापड सुकून तयार झाले आहेत. बघा, कडकडीत कसा आवाज येत आहे. आता तळून दाखवते. तेल चांगले गरम करून घेतले. आता पापड टाकू आणि तळून घेऊ. हे बघा, असे पापड फुलून आले आहेत. मस्त कुरकुरीत पांढरे शुभ्र, एकही शाबूचा दाणा दिसत नाही. कापसासारखे पांढरे शुभ्र फुलून येतात. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.